हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Roughage. रफेजचा मराठीत अर्थ कोठा साफ होण्यास मदत करणारे धान्याच्या कोंड्यासारखे अन्न, अन्नातला भाग, भरडा किंवा कोणतेही जाडे भरडे साहित्य होत आहे. रफेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Eat more roughage to keep healthy. दुसरा वाक्य आहे, Fresh fruits and vegetable are good source of roughage in the diet. तिसरा वाक्य आहे, If you are constipated, you should eat more roughage. चौथा वाक्य आहे, We need it for essential vitamins and roughage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.